गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघू शकता, आज घेतले होते मी 2 बटाटे किसून. तर रात्रीच शिजवून ठेवले होते मी ते फ्रीजमध्ये आणि मुलांच्या टिफिनसाठी द्यायचे होते बटाट्याचे पराठे. आणखीन दुसऱ्याही एका पद्धतीने बनवत असते मी, आवडीने खातात मुलं पराठे. भाजीपोळी खायचं कंटाळा येतो तर शक्यतो पराठेच असतात टिफिनला. आणि घेत होते मी पराठे बनवून. तर पराठ्यांचं म्हटलं की किती हलक्या हाताने लाटले तरी कुठून तरी बाहेर येते चटणी. तर बघू शकता, झाले होते आपले पराठे तयार आणि दोघांनाही द्यायचे होते आज. तर मैत्रिणींनो, त्यानंतर आजच्या जेवणात होती कढी. तर घेतलं होतं मी दही आणि त्यात थोडंसं डाळीचं पीठ टाकून. तर इतर मैत्रिणी बनवतात त्याच पद्धतीने मी बनवते, स्पेशल अशी काही नाही बनवत. आणि ते सगळं एकत्र मिसळून घेतलं होतं. आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं मी कापून टाकते कढीमध्ये बारीकशी चिरून, म्हणजे खाल्ल्या जातात ते, फारसे निवडून टाकत नाहीत मुलं. आणि मैत्रिणींनो, सांगायचं असं की मी 40+ असूनसुद्धा आत्ताशी सुरुवात केली आहे, कारण आपल्याला सारखं कुठून तरी बोलत असतात की काय करते तू घरात, आणि मग तेच तर आपल्याला करून दाखवायचं असतं आणि आपण तेच बोलणे ऐकून डिमोट होत असतो. पण आपल्यात गुण असून, कला असूनसुद्धा आपण ह्याच वातावरणामुळे काही डेअरिंग करत नसतो काही करण्याची. पण मी तर सांगेल की करायची असेल तर लवकर सुरुवात करा तुम्हालाही, कारण मी तर खूपच लेट झाली आहे सुरुवात करायला. आणि बघू, आपले कष्ट प्रामाणिक करायचे बस. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या चॅनलवरती, आपल्या लॉगमध्ये तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ, शेताचे, मंदिराचे वगैरे असतील, ते बघायला आवडणार असतील तर कमेंट्समध्ये सांगत चला, सबस्क्राईब करत चला आणि शेअर करत चला, कारण आपली सुरुवातच आहे मैत्रिणींनो. तर होत असतील काही चुका त्याही समजून घ्या, कारण आपणच आपल्याला सपोर्ट करायचा असतो. कारण आपल्याला जेव्हा आपल्याला म्हणतात की तू काही करू शकत नाही, तेव्हाच करून दाखवण्यात मजा असते. आणि बघू शकता, झाली आपली कढी. त्यानंतर दुपारची कामं. बाय.